नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टेस्टी अशी ढाबा स्टाईल पनीरची भाजी बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी आणि खूप खूप टेस्टी अशी ही भाजी आहे. त्यामुळे या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही. चला तर मग पाहूया. यासाठी मी 250 ग्राम paneer घेतलेले आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 कांदे, 2 टोमॅटो आणि कोथिंबीर. आता सर्वप्रथम आपण टोमॅटोची पेस्ट बनवून घेणार आहोत. टोमॅटोची पेस्ट बनवत असताना टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याच्यानंतर त्याच्याचमध्ये आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि लाल मिरची पावडर, मी या कलरसाठी लाल मिरची पावडर ह्याच्यामध्ये वापरलेली आहे. त्यामुळे बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची, म्हणजे त्याने कलर खूप छान येतो. आणि मग आपण याची पेस्ट बनवून घ्यायची. या पद्धतीने जर टोमॅटोची पेस्ट बनवली तर खूप टेस्टी असा फ्लेवर येतो. आता यानंतर आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. यामुळे ना आपल्या भाजीला खूप छान टेक्स्चर येतं. कांदा बारीक चिरलेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, 2 हिरवी इलायची आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे आणि याच्याचमध्ये 1 चमचा होईल इतकं जिरं पण टाकून घ्यायचं आहे. जिरे छान फुलले की याच्यामध्ये आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तोही ॲड करून घ्यायचा आहे आणि हलकासा याला गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. आपण कांदा परतेपर्यंत या गरम मसाल्याचा फ्लेवर तेलामध्ये छान उतरला जातो, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती छान कांदा गुलाबी होईपर्यंत परतून कांदा हलकासा गुलाबी होत आलेला आहे. याच्याचमध्ये आता मी एक पाव चमचा होईल इतकी हळद टाकून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट 1 चमचा मी टाकून घेतलेली आहे. आलं लसूण याच्यामध्ये टाकून 1 मिनिटभर छान परतून घ्या.
आपला कांदा छान परतून घेतलेला आहे. आता याच्याचमध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली होती तीही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी टोमॅटोची पेस्ट होती, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून ते मिक्स करून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता टोमॅटोची पेस्ट याच्यामध्ये ॲड केल्यानंतर मीडियम फ्लेमवरती हे टोमॅटोची पेस्ट आपण छान शिजवून घ्यायचं आहे तेल सोडेपर्यंत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून पहा, खूप टेस्टी लागते. अगदी ढाबा स्टाईल पद्धतीचीच ही paneer Chi bhaji आहे. नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय करून पाहिली तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि तिथे जे बेल आयकॉन असतं, बेल बटन असतं, त्याच्यावरती क्लिक करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी मी माझा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही अगदी सहजरित्या माझे व्हिडिओ पाहू शकाल. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिट आपण मीडियम फ्लेमवरती ते छान शिजू देणार आहे. ते शिजत आहे तोपर्यंत आपण हे काजू मी गरम पाण्यामध्ये एक तासभर भिजत ठेवले होते आणि त्याची छान आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे. काजूची पेस्ट याच्यामध्ये टाकल्यामुळे खरंच भाजीला खूप छान फ्लेवर होतो, त्यामुळे काजूची पेस्ट प्लीज स्किप नका करू. ढाबा स्टाईल तुम्हाला जर हवी असेल टेस्ट तर तुम्ही काजूची पेस्ट ही टाकावी लागेल. मी काजूची पेस्ट छान बनवून घेतलेली आहे, तीही याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि काजूची पेस्ट याच्यामध्ये टाकल्यावरती आपल्या कढईला ही पेस्ट चिपकली जाते, त्यामुळे ते पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर हे झाकून 1-2 मिनिट आपण लो फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे. या मसाल्याचं तेल सुटेपर्यंत आपण हे काजूची पेस्ट शिजवून घ्यायची आहे. आता हे आपण परतून आहे, त्याच्यामध्ये 2 चमचा paneer मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झाकून आपण 1-2 मिनिट होईल इतका वेळ आपण ते शिजायला ठेवूयात. ते शिजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये 4 छोटे तुकडे बटरचे घ्यायचे आहेत.
बटर हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून याच्यामध्ये पनीरचे तुकडेही ॲड करून घ्यायचे आहेत. आणि हे paneer आपण या बटरवरती आणि मसाले टाकलेले आहे त्याच्यावरती छान टॉस करून घ्यायचं आहे. हे परतत असताना गॅसची फ्लेम शक्यतो हायच ठेवा, म्हणजे पटकन त्याचं वरचं जो कोटिंग आहे ते क्रिस्पी राहील, आतमध्ये paneer हे सॉफ्ट राहील. अशा पद्धतीने या भाजीला बटरचा पण खूप छान फ्लेवर येतो. आपण चमच्याने न हलवता डायरेक्ट असं टॉस जर केलं तर पनीरचे तुकडे पण होणार नाहीत, व्यवस्थित ते परतले जातील. त्या चमच्याने जर आपण paneer हलवत राहिलो तर ते तुटू शकतं, त्यामुळे थोडंसं टॉस करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्हीचा मसालाही छान तेल सोडलेलं आहे, तुम्हालाही दिसत असेल तिथं. म्हणजे आपली ही ग्रेव्हीचा मसालाही तयार झालेला आहे. आपलं पनीरही आपण छान परतून घेतलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही, इथं तेल सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी होईल इतकं पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला ग्रेव्हीची कशी थिकनेस हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी एक अर्धी वाटी होईल इतकं याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता याला छान एक उकळी आली की याच्यामध्ये आपण जे paneer परतून घेतलेलं होतं तेही याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि टेस्टही त्याच्यापेक्षा छान आहे. ते तुम्ही जोपर्यंत बनवून नाही पाहणार तोपर्यंत तुम्हाला समजणार पण नाही, त्यामुळे या पद्धतीने नक्की करून पहा. आणि याच्यावरतून थोडीशी कोथिंबीर आपण भुरभुरून घेऊ. झाली आपली टेस्टी अशी पनीरची भाजी तयार आहे. 2 ते 3 मिनिटं ही भाजी अशी झाकून अगदी मीडियम फ्लेमवरतीच शिजू द्यायची. मग आपली भाजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे.